Welcome friends. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच मोटिवेशनल व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, कधी कधी आपल्या आयुष्यात अचानक असे क्षण येतात जे आपल्याला शब्दात सांगता येत नाहीत. एक छोटासा जीव जो बोलू शकत नाही, पण आपल्या डोळ्यात डोळे घालून फक्त प्रेम मागतो. आज ही गोष्ट आहे एका अशाच निरागस पिल्लाची, ज्याने आम्हाला शिकवलं प्राणी प्राणी ही माणसासारखेच भावनिक असतात. तर चला, आणि काय झालं, एक दिवस आमच्या आयुष्यात एक असाच लहानसा पाहुणा आला आमच्या घरी. एक पिल्लू माझ्या दीदीबरोबर शाळेतून आल्यावर तिला स्टॉपर मिळाला. तिने त्याला हाय केलं तर तुरुतुरु धावत माझ्या दीदीबरोबर आला आणि आमच्या गेटजवळ खेळू लागला. आणि ते इतकं छान शेपटी हलवू लागलं थरथरत, पण प्रेमासाठी ओढ घेत माझ्या मुलीच्या अंगाशी येऊन चिटकलं. ते क्षणभरही दूर जावंसं त्याला वाटत नव्हतं. जणू सांगत होतं, मला फक्त तुमचा स्पर्श हवा आहे. आम्ही त्याला दूध दिलं आणि त्याला आम्ही जवळ घेतलं, पण त्याने दूध खाल पिलं नाही. त्याला दुधापेक्षाही त्याला माणुसकीची भूक होती हे आम्हाला कळालं. तो इतका आनंदी झाला, इतकं छान पूस हलवत होता. त्याच्या डोळ्यात एकदम समाधान दिसत होतं आणि त्याला कोणाची तरी आधाराची गरज होती, कारण ते नुकतंच आईने टाकलेलं पप्पी होतं, छोटं पिल्लू होतं आणि ते इतकं खुश झालं. आणि त्याला पूर्ण काटे वगैरे लागलेले होते. इतकं व्हाईट असूनही तो पूर्ण मातीने खराब झालेला होता. आम्ही त्याला एकदम मायेने घरात आणलं आणि त्याला पायपुसणीवर बसवलं. त्याने त्याला काला दिला खायला दुधाचा, परंतु त्या आश्चर्य असे की त्याने काला दूध न खाता तो अगदी एकदम सुखाने असं झोपून गेला. त्याला असं वाटलं का आपल्याला एकदाशी मिळालं आपलं घर. जणू म्हणत होता आम्हाला, आज मला सुरक्षित वाटतंय बरं का. आमच्या मुलाने मोबाईलवर त्याच्यासाठी नाव शोधायला इतकी सुरुवात केली का प्रत्येकजण मोबाईलवर नाव शोधायला लागलं. एक म्हणतं हे नाव ठेवू, एक म्हणतं टेस्ला ठेवू, एक म्हणतं टायगर ठेवू, हंटर ठेवू. मग शेवटी इकडून तिकडून एकच नाव ठरवलं. आमचं गाडी आमची गाडी आहे ना, त्या गाडीच्या नावावरून इकोस्पोर इको नाव ठेवलं. नंतर आम्ही त्याला एकदम त्याची झोप झाल्यावर त्याला उचललं, गरम पाणी काढलं आणि त्याला एकदम मस्त पतंजलीचं शॅम्पू लावून त्याची आंघोळ क केली. तो एकदम आज अजिबात गागत नव्हता की घाबरला नाही, इतकं छान तो उभा राहिला ते बच्चू. आणि त्याला मस्त दीदी पाणी टाकत होती आणि मी मस्त शाम्पू लावून त्याची आंघोळ घातली. एकदम शांत उभं राहिलं. आपले मुलं तरी रडतात, कंटाळा करतात, परंतु ते एवढंच छोटंसं पिल्लू, ते इमो बेजुबान जानवर, तरी पण तो इतकं शांत, त्याला इतका आनंद वाटत होता की त्याला इतकं मस्त गरम गरम पाणीत आंघोळ करायला मजा वाटत असावी असं मला तरी त्याच्या वागण्यावरून वाटलं. त्याला मार मिळत नव्हतं, त्याला प्रेम मिळत होतं. त्याला एकदम आंघोळ झाल्यावर आम्ही एका फडक्याने छान पैकी स्वच्छ फडक्याने पुसून दिलं, त्याला एकदम सुकं केलं, कोरडं केलं आणि त्याला मस्त दाराजवळ एकदम सूर्यप्रकाशात त्याला आम्ही उन्हात बसवलं की त्याला थंडी वाजू नये म्हणून. नंतर त्याला दूध चपाती दिली, त्याने खाल्ली आणि तेव्हा खाल्ली, एवढ्या आणल्यापासून त्याने खाल्ली नव्हती. त्या क्षणी एक गोष्ट मनात ठसली आणि म्हणजे ते म्हणजेच प्राणी कधी बोलत नाही, परंतु ते सगळे समजतात, त्यांना कळतं, त्यांनाही वेदना असतात, त्यांनाही प्रेम असतं.
डिझनी सांगायला अवघड वाटतं दोन शब्दातच नाव पटकन म्हणजे इको छान वाटतंय. अरे बोलायला अवघड वाटतं. डिझनी डिझनी त्याला वाटलं काय डिझनी डिझनी.
एक थेंब माणुसकी एखाद्याचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं, हे या छोट्याशा पिल्लापासून आम्हाला शिकायला मिळालं.
इको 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 छान वाटतंय.
म्हणून म्हणते, प्राण्यांवर प्रेम करा, कारण तेही आपल्यासारखेच भावनिक असतात.
मा मालो रो ट्विगी ट्विगी झॅक.
प्राणी बोलत नाही म्हणून सम कमी समजू नका. प्राणी बोलत नाही म्हणून कमी समजू नका. त्यांच्याही डोळ्यात भावना असतात.
हे पाया वुडी विल्सन वेस्ली.
थोडंसं प्रेम दिलं ना माणसांना तर प्राणीही आपलेसे होतात, प्राणीही आपलेसे होतात. प्राणी म्हणजे वस्तू नाहीत हो, तेही जिवंत संवेदनशील जीव आहेत.
आता का बरं चालले हा शॅम्पू.
त्यांना त्यांच्यात पण देव आहे. त्यांच्यावर प्रेम करा, जपा, वाचवा. कर कारण प्राणी, माणूस, जीव जंतू सर्वच निसर्गाचा एक भाग आहे आणि
इको.
इको इको कैसा हुआ, कैसा लगा नाव नाव करके अच्छा लगा ना, अच्छा लगा ना.
निसर्ग वाचेल तरच आपण वाचणार, हे लक्षात ठेवा. कारण माणुसकीची खरी ओळख प्राण्याशी वागण्यात दिसते. म्हणून ॲनिमल सेव्ह the animal. आणि असंच जे बेजुबान प्राणी असतात त्यांच्यावर प्रेम करायला शिका आणि त्यांच्या का कडूनही आपण माणसांकडूनच, मोठ्या लोकांकडूनच काही शिकू शकतो किंवा पुस्तकातूनच शिकू शकतो, शाळेतच शिकू शकतो, कुटुंबातच शिकू शकतो असं नाही तर आपण एका मुक्या जनावराकडून सुद्धा आपण बरंचसं काही गोष्टी शिकू शकतो. समाधान काय असतं आणि मायेची ऊब काय असते, समोरच्या माणसाला कसं त्याचं मन आपण जिंकू शकतो, हे आपण एका छोट्याशा पिल्लाकडून शिकू शकतो, हे मला कळालं. आणि खरंच आमचे म्हणजे त्यात आम्हाला इतका आनंद वाटला की त्या दिवशी आम्ही खूपच खुश होतो की प्राणीही खूप काही आपल्याला सांगून जातात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.